प्रखर राष्ट्रवादी व थोर क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या रत्नागिरी येथील विशेष कोठडीला देवेंद्र फडणवीसांनी काल भेट दिली. यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन केलं. या कारागृहात स्वातंत्र्यवीर सावरकरांना ज्या कोठडीत ठेवलं होतं त्या कोठडीचं नूतनीकरण आणि सुशोभीकरण करण्यात येणार आहे. यावेळी या कामाचं भूमिपूजन केलं. याप्रसंगी मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार योगेश कदम उपस्थित होते. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांविरोधात दंड थोपटणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना 16 मे 1921 ते 3 सप्टेंबर 1923 या कालावधीत रत्नागिरीच्या या कारागृहात ब्रिटिशांनी डांबून ठेवलं होतं. या काळात ब्रिटिशांनी त्यांना अत्यंत जुलमी वागणूक दिली. यावेळी कोठडीतील छायाचित्र दालन, दंडाबेडी, माहिती फलक आणि हस्तलिखिताची पाहणी करताना स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रेरणादायी स्मृतींना उजाळा मिळाला, तसंच लढण्याचं बळ आणि प्रचंड ऊर्जा मिळाल्याचं फडणवीस म्हणाले.